एक कशावरती आहे तुम्ही?
ही महाराष्ट्रातली जी कीर्तन परंपरा आहे त्या कीर्तन परंपरेचं एक नवं आणि असं संशोधनात्मक हे रूप आहे की सोनी मराठीने जो कार्यक्रम आयोजित केला कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, यामधून 3 कीर्तनकार कीर्तन करतील, त्यातले 2 पुढच्या फेरीत जातील आणि एक कीर्तनकार तिथं मुक्काम करेल. ही कीर्तन पद्धती शुद्ध वारकरी सांप्रदायिक कीर्तन पद्धती आहे जी महाराष्ट्राला आज अपेक्षित आहे आणि जी मूळ परिणामकारक आहे.
आजचा जो प्रोग्राम होता तुम्हाला त्याच्यासाठी काय म्हणायचं आहे?
कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, सोनी मराठी वाहिनीने हा कार्यक्रम वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड खरं याच्यामध्ये नोंद घेण्यासारखाच कार्यक्रम केला आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 108 कीर्तनकार हे पहिल्यांदा एकत्रित येत आहेत. खरं म्हणजे हा सुवर्ण अक्षराने लिहावा असा हा आजचा कार्यक्रम आहे. राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला येऊन गेले आणि सर्व तुकोबारायाचे वंशज, नामदेव महाराजांचे वंशज आणि नाथ महाराजांचे वंशजसुद्धा येऊन गेलेले आहेत. आणि या माध्यमातून महाराष्ट्राला एक या कीर्तनाच्या माध्यमातून चांगले विचार जाणार. आजची आमची जी युवा पिढी आहे ही भरकटत चालली, व्यसनाच्या आहारी चालली, डिप्रेशनमध्ये चालली, तर त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी हे कीर्तन सुशिक्षित विचाराबरोबर अध्यात्माचे विचार जर त्यांनी आत्मसात केले तर नक्की त्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ओके.
कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा आमचा नवीन शो 1 एप्रिलपासून सोनी मराठीवर येतो आणि तोही रात्री 8 ते 9 या वेळेमध्ये. तर मी तमाम रसिकांना आणि वारकऱ्यांना विनंती करतो की या कीर्तन परंपरेचा जो काही आपला जी काही आपली परंपरा आहे, जे काही त्याबद्दलची आपली भावना आहे ती नक्की पहा आणि जो आनंद किंवा जो काही तुम्हाला पारमार्थिक जीवनाचा वेगळा संदेश मिळणार आहे त्याच्यासाठी तुमची आतुरता आता तुम्ही रोखून ठेवा आणि 1 एप्रिलपासून तो शो नक्की बघा. रामकृष्ण हरी.
मग साहेब, तुम्हाला आजचा प्रोग्राम कसा वाटला?
खूप छान उपक्रम सोनी मराठी वाहिनीने या ठिकाणी आपल्यासमोर आणलेला आहे, महाराष्ट्रासमोर आणलेला आहे. महाराष्ट्राची अस्मिता असणारी कीर्तन परंपरा, महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा, लोकजीवनाचा अविभाज्य घटक असणारी कीर्तन परंपरा एका मोठ्या मंचावर आणण्याचं काम सोनी मराठीने केलं आहे. आणि त्या परंपरेतले जे काही दंडक आहेत, जे काही नियम आहेत, ते सर्व नियम सांभाळून ही सर्व कीर्तनकार मंडळी आपलं कीर्तन या मंचावरती सादर करणार आहेत. त्याबद्दल मी सोनी मराठी वाहिनीला आणि त्यांचे या सर्व कीर्तनकारांचे मार्गदर्शक असणारे माझे मित्र हरिभक्तपरायण सचिन महाराज पवार यांना मनापासून धन्यवाद देतो. या निमित्ताने नवीन नवीन कीर्तनकार उदयाला येतील तरुण पिढीमधले, अभ्यास करतील संत साहित्याचा, संत वाङ्मयाचा.
कारण एखादा चित्रपट अभिनेता असतो, एखादा सेलिब्रिटी असतो, एखादा गायक असतो,
आजच्या काळामध्ये याची सगळ्यात जास्त गरज आहे, कारण की आज समाज जो चाललेला आहे, आपण आधुनिकतेच्या नावाखाली जे काही भरकटत चाललेलो आहोत आपल्या परंपरांपासून, तर पुन्हा त्या मार्गावर आणण्याचं काम ही सगळी मंडळी करतील.
एखादा रेसिपी करणारा व्यक्ती असते, हे सगळे लोक महाराष्ट्राचे लाडके होऊ शकतात. आतापर्यंत कीर्तनकार लाडका व्हावा ही संकल्पना पहिल्यांदाच आहे.
आणि चित्ताची शांती, मनाचं समाधान हे कीर्तन भजनाच्या माध्यमातूनच मिळतं, नामस्मरणातून मिळतं.
म्हणजे कीर्तनकारांचे रिअलिटी शोज भरपूर अरेंज झालेले आहेत या टीव्हीवरती आपण पाहिलेले आहेत. पण लाडका कीर्तनकार ही संकल्पना, कारण खरं सांगू का, या जगात सगळ्यात लाडका जर कोण असेल तर तो कीर्तनकार.
हे शेकडो वर्ष संतांनी आपल्याला सांगितलंय, ते पुन्हा एकदा जनमानसामध्ये ठसवलं जाईल या सर्व कीर्तनकारांच्या माध्यमातून. या स्पर्धेमध्ये, अर्थात ही स्पर्धा आहे, तर स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला, प्रत्येक कीर्तनकाराला मी शुभेच्छा देतो आणि या उपक्रमाबद्दल पुन्हा एकदा सोनीचे मनापासून आभार मानतो.
कारण या जगात सगळ्यात जास्त आपल्याला काय आवडतं तर तो देव. मग देव आवडतो, ज्याच्या मुखातून माझा देव सांगितला जातो तो माझा सगळ्यात जवळचा देव.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
Thank you sir.
आणि म्हणून तुम्ही बघा, तुम्हाला माहीत.